आणि यानंतर एक महत्वाची बातमी आहे. वंचितकडून विधानसभेच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. पहिल्या यादीत 11 उमेदवारांचा समावेश आहे. वंचितच्या पहिल्या यादीत अमरावतीमधून धामणगाव रेल्वे मतदारसंघातून निलेश विश्वकर्मा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर वंचितकडून विधानसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. पहिली यादी आहे. पहिल्या यादीमध्ये 11 उमेदवारांचा समावेश आहे. यामध्ये वंचितच्या पहिल्या यादीत अमरावतीतून धामणगाव रेल्वे मतदारसंघातून निलेश विश्वकर्मा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. वंचितकडून विधानसभेच्या उमेदवारांची पहिली यादी आपण बघतोय. पहिल्या यादीमध्ये 11 उमेदवारांचा हा समावेश आहे. तर अमरावतीतील धामणगाव रेल्वे मतदारसंघातून निलेश विश्वकर्मा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या संदर्भात शुभम बायस्कर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. शुभम, वंचितकडून विधानसभेच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आहे. नेमकी कोणाकोणाची नावं आहेत या यादीमध्ये?
वर्षा, खरं तर वंचितनं विधानसभेची आज पहिली यादी जी आहे ती जाहीर केलेली आहे. दस्तूर खुद्द वंचितचे प्रमुख जे आहेत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या सहीनिशी ही यादी जाहीर करण्यात आली आहे. एकूण 11 उमेदवारांचा या पहिल्या यादीमध्ये समावेश आहे. आपण जर पाहिलं तर रावेर असेल, सिंदखेड राजा असेल, वाशिम असेल आणि अमरावती जिल्ह्यातलं धामणगाव रेल्वे असेल, नागपूर साऊथ वेस्ट असेल, साकोली, नांदेड साऊथ असेल, लोहा असेल, औरंगाबाद ईस्ट असेल, शेगाव असेल आणि खानापूर असेल, या सगळ्या मतदारांचा याच्यामध्ये समावेश आहे. विशेष उल्लेखनीय असं आहे की अमरावती जिल्ह्यात धामणगाव रेल्वे हा मतदारसंघ अतिशय महत्वाचा आहे आणि या मतदारसंघातून वंचितच्या युवा आघाडीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत निलेश विश्वकर्मा यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत निलेश विश्वकर्मा, काँग्रेसचे वीरेंद्र जगताप आणि भारतीय जनता पक्षाचे प्रताप अडसड या तिघांमध्ये मोठी लढत झाली होती आणि या सगळ्यांमध्ये निलेश विश्वकर्मा जे आहे यांची भूमिका महत्वाची ठरली होती. एकंदरीतच निलेश विश्वकर्मा यांना वंचितने जी उमेदवारी जाहीर केली त्यांच्या या उमेदवारीमुळे धामणगाव रेल्वे मतदारसंघाच्या राजकीय गणितावर मात्र वर्षा मोठी एक उलथापालथ होण्याची शक्यता आहे.
तसं शुभम, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.